भक्ति ने सर्व पक्षा ने संघटने के वती अपने जिह्चे पालकमंत्री राज्य के भारतीय जनता पार्टी के ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहब तथा जया भाव नगरी सत्कार अपन मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजित नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील माजी जी भाजपचे अध्यक्ष दादा देशमुख साहेब भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायशी ताई नागणे आणि ज्याने हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब साहेब मारुतीआबा वनकर व्यासपीठावरील सर्व मान्यवर वेळेअभाव आता सर्वांची नावं घेत नाही वातावरणी बदलले आहे मी जास्त काय बोलत नाही आता बरस काम दीपका दीपक आबांनी केलेलं आहे आणि दीपकाबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख दीपक आबा काय कळ आमदारांना आता मागायचा आहे भाषण करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचे आम्हाला सगळं मागून टाका आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं पण बाबासाहेब एवढं सगतो की तुम्ही काय देव गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे तुमची काय बाबाने राजेवाडीचा का प्रश्न काढला राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता माग तुम्ही हे बरोबर नाही गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर ज्या पाच वर्षात राजवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी नाईक नाईक निंबाळकरणे जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचा होता आपल्याला पाणी मिळालं यावेळीची पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात मी दोन गट होतो एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं थो उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही थोडा अजूनही थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे असं आहे ज्यात थोडं चार आठ दिवस पाणी लावलं पण भावना पाणी तर तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मिटिंग पैकी एकही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत हे एकही मिटिंग अशी झाली काय त्यांचं ता सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मैसाळ मध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा दीप गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली टेंबूला दहा गावं त्या थी, ठिकठिकाणी नवीन त्याडी मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोट रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जयाबाऊनी रणजितदा नारळ फोडून तिथं सुरू केली उजनीची योजना आणखी सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाबाव ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारने ते रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे मला माहीत आहे आपल्या पाणी मिळू देत दे नव्हतं डोळा <laughs> ठेवू शकली होती त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टीव्ही पुढं मी गेले मी सांगित होत ज्या पाण्याला हात लावला रक्ताचं पाठ वाटतील पण सांगू पाण्याला मी हात लावू देणार नाही नाव घेऊन बोलतो आता पुन्हा नाव घेत आहे भांडाण होईल त्यांना अर्थ खातं ते अर्थ खातं त्यांच्याकडे कुटुंबाला अडचणीत आणत आहे मला काय अडचणीत आता आम्ही संघर्ष केले कुणामुळं केले तर सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवूया तालुक्यातल्या कुठल्याही माणसाने केले नाही हा सत्कार भाऊ त्याला मानदेशी खोऱ्यातला इतक्यांना बांध तरुण नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला फलटण असो दैवडे असो माण असो खटाव असो आटपाडे असो तासगाव असो आज खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून जत पासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की, की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबानंतर मानदेशाला आज पुन्हा मंत्रिपद मिळालं ते जयकुमार गोरेसाहेबानेच्या रूपाने मिळालं पक्ष कोणतेही असो वाटचाल कोणतीही असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळाला हा भाग बाजूला ठेवून त्यात मला श्रेय माझ्या एकट्याला घ्यायचं नाही पण पाणी आणताना मंत्रालयाच्या छडाक्या कराव्या लागत्यात चार चक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या मी भांडत बसून बसरू नाही आणि ही दोन माणसं नसती तर माझ्या झालं नसतं बाहेर करतो मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही काय म्हणजे मी या पाण्या जयाभाव मांडलेत जयाबावर आठवत नसल मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग होती आठवत येईल साडेआठची मिटिंग होती आणि ज्या बा उजनी पाण्या म्हणजे रक्कम वाढत्या अधिकाऱ्यामुळे काय बोलू नका म्हणजे एकदा जास्तना मंजूर देऊन टाकायचं ती पाणी झालं पाहिजे दादांनी पुढं जाऊन फाईलवर त्या सई घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला मिळालं <laughs> उजनी मिळवून देताना रणजित सिंग नाईक निंबाळत मैसाळचे बारा गाव टाकताना रणजित सिंग नाईक निंबाळ टिबूची धागावर टाकताना रणजीशी नाईक निंबाळकर निरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक तेवशी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारवाई करण्याचं काम कोणी केलं तर रणजित नाईक निंबाळकरांनी केलं राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे आता धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतं मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं ज्या भाऊने ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी हे धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळ पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बसली होती भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं पण आमचं नेते इतकं वाट बघत होते की व्हॉट्सअप तयार होतं सगळं पाणी सुटलं म्हणलं खान खाण व्हायर नाही रे पाणी आयुष्य मागे नाही एवढं सोप्या पाण्यात काय लागत एकदा निवा दाबा तिघास तुम्ही बसा तुम्हाला सांगतो समजा आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जनसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही कारण त्याने आज सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हाताने मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत अतिशय कलाकार तुम्ही <laughs> आता दीपक पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माझी आमदार साहेजी पाटील पाटील काय झाला बरं वाटलं आता आता का झालं मी सांगणार नाही माझे काय तुम्ही केलंय जर बाबासाहेबांला मला काय जी मी जरा बोललो कानात बाबासाहेब सगळे करायचे हे तुमचा फॉर्म्युला आई शप्प चांगला आहे लग्नाला जायचं जा, मैताला जायचं वारसाला जा, जायचं देवळा शपथ ते चांगला निवडून येते उघड तिथे आम्हाला माझ्याकडे पडाल तर तुम्ही बी माझी आमदार या आमच्या पंक्तीला मग कशा बोलतो मला ते मग इतक्या सोप्याची माणसं नाही तिरंजनी दादा मी परत म्हणतोय फसले रे पुन्हा हायच पण म्हणते मन मनाला का पेटवा वाळव लागल्या मला लागलो लिया इकडे छत्तीस टाकायचो व बत्तीस टाकायचं तरी पळतून काय करायला बाबासाहेब साहेब अनेक येतो उभारायला माझ्या सगळं अनेकेत पड मी पडतोगा अनेकेत पडतोय मी पडतोगा आले ओं सहा दोघं एकत्र होतो अनेकेत पुढे येईल की मी अनेक आठवा धरून माहिती एवढा पेटू ना कोण तर पेटेल आता येईल एवढं त्यांनी लोक करायला नको काही खरं नाही नव्हतं घेऊन बसू देऊघा आता म्हणजे पडेल ती पडेल आणि येईल नियती आता काही घासून चाललंय सगळे मागं फुडं मागं फुडं मागं फुडं होतो आलो कसा त्यांनी निघाला आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोर आणि तेवढ्यासाठी उभा राहिलो एक गोष्ट आवाज मनाला साठून दिली माझ्या ज्या माणसानं तुमच्या माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या या बहिणींना सुखाचा दिवस यावं म्हणून रात्र दिवस पाच वर्ष काम केलं ज्या खासदारने काम केलं त्या बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळायला केले चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जेही त्याला माहित जे ते मेला विचारायचं विचारायच नाचली राजकारण जर आपण करायला लावलो इथं पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देता एकाच पंचवर्षीला मला बाबासाहेबला दीपक आणि एक देशमुख चौघाला एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं घोडं पेंट खाते मला <laughs> काँग्रेस काही आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं भाऊच गेले रणजित दादा लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर या माणसानं जीवनभर पाडण्यासाठी काँग्रेस पक्षात झगडा दिला दर्या खोऱ्यात हो माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतन खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडुरागाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याणव्या शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्याच कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मंजूर कधी झाले म्हैसाळ मंजूर कधी झाले मंजूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेने बघा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या या सगळ्या योजना मंजूर आहेत तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजप सरकार का मधल्या काळात आम्हाला दिले नाही विलासरावाने कोण नव्हतं या ठिकाणी यशवंतराजे चव्हाण साहेब वसंतदादा पाटील राजा बापू पाटील बाळासाहेब देसाई धरी मोठी एवढी माणसं फतराव कदम साहेबांसारखी एवढे डोगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थानं हात चावडा ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला आहे मी जयरित्या सांगेन राजकारणाच्या वाटा धरताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझं बाबासाहेबाला मत आणि के डॉक्टर नीट ऐका आमदार कुठं बस मागाय काय पक्षात येऊ नका अजिबात आम्ही तुम्ही आला तर घेत पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी वाचणे आम्हाला द्या दंडवत आल्याची पावजा तुमच्या घरी येतो बाई दर्शन भाई देशमुख साहेबांच्या जा पत्नी जागे दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन प्रश्न काय आपण सोडून नाही प्रश्न सुटत प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्यात सांगितले जनतेच्या विकासाची कामं करायचे खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी बुटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची बुटी असली पाहिजे यशवंत महान माणसांनी आता घेतला जया भाऊ घेतलाय का नाही उद्या पड वाकडे चालले नाही जया भाऊ सारखेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आयची शपथ तुम्हाला हातभरते येणारा नाही खरा हात का पाणी आणवलं त्याला खासदार करून पाठवलं जी पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला काय माणसं आपण आहे का बघून केला आपण कशासाठी इथे एवढा सत्कार द्यावा होता त्या माणसाने हार घेतला नाही ठिकाणी गेली काळजा पन्नास हजार नाही पाहिजे जया भावपेक्षा त्यांची दादा आणि पाणी काम सांगू जास्त तर उद्या रेकॉर्ड काढ जाता जाता जया भावच काम झालं सगळ्यात जास्त दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला कधी डावल नाही मला छान आहे गुडको तू काय ते ज्येष्ठ राय बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा आमचे बघ तू म्हणा माझा उद्या काय नाही भलं वाईट करा

काय म्हणू शत्रु तुकडून पोपट देशमुख आणि माझे समधे दयाभाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम चुकवला जीव पण माझ्या अगोदर माझ्या सुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात पोपटराव देशमुखांच्या लग्नात होते अजूनही फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख पण बाळासाहेब पाटीलचं फेटं घातल्यानं नवरा नवरी जवळजवळ फोटो माझ्या चुलत्या घरात आहेत दिवाळ्याचं नातं जपले दीपक आबाचं घर तर आमचं घर ती घरी एकच आहे अजिबात दीपक आबाला वाईट म्हणायला हे हो का मी दीपक आबालाही खबळलं असतो जर मला पाडून आबा उडून आला असता तर मला नाही राग आला असता मला पडलं ना आबाई पण तर कसा राग लागला बाबा बरोबरी केली तुला एक कुठं घाबायचा मला आज आमचे व्यासपीठ आहेत बहुतेक महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबाचे अध्यक्ष आहेत बारसगड साहेबांना ते बघा सांगत होती मला आबाची भेट झाली ती मग काय आबा म्हणतो बापूला अक्कल नाही आणि मी ठेवलं नाही बापू नाही मी उभा राहत होतो तर मी निवडून येतो आबा बापू काय मला का तुम्हाला नव्वद हजार मत आहे तुम्हाला पन्नास हजार मत आहे कोण आहे अजून भांडताय का तू नव्हत दाबू हे माझ काही केलं नाही शेवटची पाच वर्ष आहे तुमच्या आईशेप सांगा कुठल्या गावात म्हणून माझी शेवटची निवडणूक आहे म्हणून खरं सांगायचं सांगा तुम्ही पडून मला रिकाम केलं बाबासाहेब त्या ओळख असले माझी आता एकदा निवडून येत आजीवात थांबत काय तुम्ही मला काय करायला करा दुपार उद्या तुम्ही माझं जप्त केलं बाबासाहेबाला निवडून आणला तरी परवादेश मी उभा कटाळून कटाळून तुम्हाला निवडून बाळांनी उडून द्यायला मी म्हणणार नाही बाबासाहेबांना अजिबात मांडणार पुढच्या वेळ उभा राहतो बाबासाहेबाला आशीर्वाद वाद मी उंचावतो मी उभा राहतो यायला पुढलं पडू द्या पण उभा द्या नाही दम घेत मला सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता कोणाकडे आहे असा मुला न करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका हिथच विसरून जाव्या दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनेके देशमुख असतील दादा देशमुख असतील किंवा आमचे के बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरंडे साहेब सत्कार सोप्यात नाही सगळ्या गाड्या मला जर नाही तुम्ही जर ताप दिला माझा उमेदवार बाळासाहेब हेडेच करतो मग जरा मी कधी पडते एकदा तुम्हाला घ्यायचं <laughs> घ्या पण निवडून द्या मी नाही प्रचार करून शहाजी पाठी बाबासाहेब चे स्टेट बोटे उभा कशा कसा उभा राहते आपण उभा राहून गणित घावलं नाही एवढं कुठं गणित गावलं कसं नाही सोनेची खाण गावलेला ना माणूस माती खाण ओके लागेच एरडे साहेबांना काय आणि ज्या भाऊ तुम्हाला सांगतो एरडे साहेबांना विचारायचं कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब बाळासाहेबंडे अगोदर बोलून सल्ला घेतल्याशिवाय बाबोराव गायकवाडाने मी बोलवतो उद्या विचार आले काय करायचं ठरवा सगळी मिळून वाटून घ्या भांडण बसू टाका मांडणच्या दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं गावाळ घेऊन जायला आपली विकारी लागेल बाळासाहेब इरंडाला मी गैरहजर ठेवणार नाही एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी या ठिकाणी तुम्हा कुणाला माहीत असताना बाळासाहेब इरंडला मला इतिहास माहीत आहे माझी जीवनातली त्यांची दुसरी ते बेंगलोर राहिल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब इरंडेकर दिवस दिवस त्यांच्या त्यांच्याला काढलेले काढलेली अनेक सुख जातो एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अंतकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब हेरेटे म्हणून मी अभिमान आणि त्या माणसाचा उल्लेख करेन आणि अशी करतो तुम्हाला माणसं या तालुक्यात आपला निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुग्राम सुखराम झालं पाहिजे या ता तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रणजितदा झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाटतो त्या पोपटाचा जीव शेकटात म्हणायची त्यावेळी गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शेपटात आणि ते कुणाला गावत नाही पोपट काय मरत नाही <laughs> जय कुमार गोरे तर जय शाही पटलाचा जीव रणजी शे नायक निंबाळकरात अडकला एवढं तुम्ही लक्षात आमचं मन दोघांची आमची सोप विषयाच्या इथे रंजिशी नाईक निंबाळकरांचा ताल्लो काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्री पद तुम्ही आम्ही घालून जावा त्या खासदारकडून उद्या पाणी मागायला जावा गाड्या करून तू आणायला येईल जावा आपण का तुम्हाला माहित आहे त्या बाबासाहेबांना माहित आहे आमदार साहेबांना पाच सा नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून आदेश काढले द्या मत अजून जरा कमी पडली त्याला मत जे आर बघा तुम्ही निघालेला या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी हे जर रणजितदादा जर खासदार म्हणून निवडून आला असतं माहीत अधिकारी व्यागळे असते एका फोनवर रणजितदा फट काढलं आधी बिसवासा बोल म्हटलं असतं जावा येता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या नाळा पाणी चांगल्या विचाराला आम्ही सांगतो मी बाबासाहेबांचा <coughs> आभार <सादा> <coughs> मानतो बाबासाहेब खासदार तिला शांत राहील जाहीर तुमचा आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता वेळ घेत नाही प्रशांत मालकाने ना मला आमदार केलं के। मार्गदर्शन काही केलेलं नसते बाबासाहेब आपण ईडीआ माणसं तुम्ही गेले प्रशांत मालक म्हणतात आशीर्वाद तुम्हाला मी गेले मी मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर टक्के तुम्हाला दीपक आबा गेल्यावर तिथे त्यांचा खास जुनीदार होता तीस वर्षात त्याने म्हटले तुम्हालाच आता तुम्ही म्हणलात आणलो आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रसाद मानल्यावर मी म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रशांत मला परिचार का करतोय झालो मोडतोय का उद्या उभा राहणे जाणार नाही जाणार त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आबा असू बाळासाहेब केला आपल्या पण मांडो आपले प्रश्न सोडवू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केला बापू येई लागते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभारणार त्यांना अगावं चालणार नवके आहेत नवीन आहेत पहिली आमदार की जेवढं बोलून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं आबासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंचांना मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा ह्या या विषयाने हे जाऊन मांडात येते आम्ही ऐकत होतो आज आम्ही ऐकायच चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहात तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री आम्ही कोणी भांडणार नाही विकासाच्या कामात एवढे जयभाव गोरे साहेबांच्या आणि रणजितदादा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयाने मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीचा माणूस आहे आणि राजकारणातल्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहीन आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं जयाभाऊ भोरेसारखे आपल्याला पालक आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाभावकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन